पहापळ सर्कलमध्ये अजय आत्राम यांची धडाकेबाज घरभेट मोहीम, तरुण नेतृत्वाची नवी ओळख मजबूत. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी शैलेश आडे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtra news twenty four लाईव्हमध्ये आपले स्वागत करते. पांढरकवडा पहापळ सर्कल परिसरात सध्या सुरू असलेल्या राजकीय हालचालींमध्ये एक नाव सातत्याने चर्चेत आहे, अजय आत्राम. गावोगाव शांतपणे पण प्रभावी पद्धतीने लोकांपर्यंत पोहोचणाऱ्या त्यांच्या घरभेट मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. अजय आत्राम हे प्रत्येक गावात जाऊन शेतकरी, महिला, युवक अशा सर्व घर घटकांशी थेट संवाद साधत आहेत. रस्ते, पाणी, वीज, रोजगार, सरकारी योजनांचा लाभ या दैनंदिन प्रश्नांवर लोकांनी मांडलेल्या मुद्द्यांची ते काळजीपूर्वक नोंद घेत आहेत. लोकांचे सवाल समजून घेतल्याशिवाय नेतृत्व घडत नाही, असे ते भेटीदरम्यान सांगत आहेत. या भेटींचे फोटो, व्हिडिओ आणि लाईव्ह अपडेट सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात शेअर होत असून विशेषतः तरुणांमध्ये त्यांच्या कामशैलीबाबत सकारात्मक चर्चा वाढताना दिसत आहे. परिसरात निवडणूक वातावरण अद्याप अधिकृतपणे नसले तरीही अजय आत्राम यांच्या सततच्या संपर्कामुळे आगामी निवडणुकीच्या जमिनीवर मुख्य तयारी सुरू झाल्याचे चित्र उमटत आहे. स्थानिक नागरिकांचं मतही वेगवेगळं दिसतंय. काहींच्या मते अजय आत्राम हे तरुण नेतृत्वासाठी योग्य पर्याय ठरत आहेत, तर काही जण ही मोहीम पुढील राजकीय मार्ग मोकळा करण्यासाठीच आहे असे सांगतात. परंतु एक गोष्ट निश्चित, पहापळ सर्कलमध्ये त्यांची उपस्थिती आता ठळकपणे जाणवू लागली आहे. लोकांच्या विश्वासावांच्या विश्वासावरचा माझा आधार अतूट आहे. लोकांची वेदना, प्रश्न आणि अपेक्षा जवळून जाणून घेऊनच काम करायचंय, हीच माझी दिशा आहे. प्र माझ्या प्रत्येक पावलामध्ये समाजहित आणि सकारात्मक बदलाचीच भावना आहे. अजय आत्राम. Maharashtra news twenty four live प्रतिनिधी शैलेश आडे तसेच मी भाग्यश्री यांच्यासह आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमी सत्रात. नमस्कार.